तर श्रावण महिन्यातील चार असो किंवा पाच सोमवार पडत त्या दिवशी हे असं केळीच्या पानावरतीच वाढून घ्यायचं आणि आपल्याला आळूची वडी, कारल्याची भाजी, मेथीची भाजी, वरण भात, त्याच्यावरती साजूक तूप आणि चपाती हे आपलं मुख्य सोमवारचं जेवण असतं. तर अगदी अशाच पद्धतीने आमच्याकडं असतं. तर आमच्याकडं असं जेवण असतं. आणि क एक जेवायला बसल्यानंतर उपवासाच्या दिवशी असं श्वानाचं भुंकणं ह्याचा आवाज ऐकायचा नसतो किंवा त्याला कोणी हाड म्हणायचं नाही आणि त्याचं तोंड न पाहता जेवायचं असतं. तर दरवाजा लावून हे जेवण करायचं असतं. आमच्याकडं अशी प्रथा होती पहिल्यापासून, तर आताही आहे काही ठिकाणी. तर चला या जेवायला तुम्ही पण. तुमच्याकडे आहे का अशी प्रथा? नक्की सांगा कमेंट करून. नमस्कार, जोडी सासू सुनेचे या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आणि आमच्याकडं सोमवार उपवास असल्यानंतर सोडायला ते काय काय करतात मी तुम्हाला दाखवणार आहे. प्रत्येक गावच्या रीती चाली वेगवेगळ्या असतात. तर आमच्याकडं उपवास सोडायला काय लागतं आणि उपवास सोडताना म्हणजे कसं स्ट्रिक वागतात ना ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला सुरुवात करूया. आपण आता आधी आळूची वडी करून घेतोय. तर चला तर चला आपण आळूच्या वडीसाठी ना हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि एवढा लसूण आणि मीठ. आता हे मी मिक्सरमधून वाटण वाटून घेते आणि आपल्याला करायची आळूची वडी. चला तर आपण एवढं डाळीचं पीठ घेतलं आहे, बेसन पीठ, त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घालणार आहे, का तर कुरकुरीतपणा येण्यासाठी तांदळाचं पीठ घालणं गरजेचं आहे. यामध्ये आपण ना एक अर्ध्या लिंबाचा रस घालून घेऊ, जे करून घशामध्ये खाजत नाही, कारण आपले पानं जरा वेगळे आहेत, एकदम गावठी नाहीत. तर त्यामध्ये आपण टाकतो हे एवढे हावरी तीळ आणि आपल्याला टाकायचं आहे ओवा आणि त्यामध्ये आपण घालणार आहे ही वाटून घेतलेली एवढी हिरवी मिरची, कारण गावाकडं चांगलं तिखटच झणझणीत लागत असतं. तर त्यामध्ये मी मीठ पण घातलेलं आहे आणि यामध्ये आपण टाकणार आहे हे चिंचेचं पाणी. आपण थोडी चिंच भिजाय घातली की जे करून घशामध्ये खाज सुटत नाही. मस्त आता हे ना पीठ आपण गठ्ठच म हे करणार आहे, जास्ती पातळ नाही, वडीला लय पातळ पीठ नसतं करायचं.
हे पहा, आपण एवढी पानं ना आणून धुतलेली आहेत. ही पानं थोडी वेगळी आहेत, जे गावठे असतात ते अजिबात खाजत नाही. तर ही कुठे पण येते ती आळू आहे. तर मी करते आळूची वडी आणि का आळूची वडी च्या पानं चांगली मोठे मोठे आहेत, त्यामुळे ना मस्त अशा मोठ्या मोठ्या वड्या होणार आहेत. आणि भरपूर पानं घातलेत मी त्यामध्ये, कारण की जे जितकी वडी आपण दाबून छान करेन ना तितक्या मस्त राहतात, नाहीतर व वड्या अशा उलगडतात तळताना. तर आपल्या वड्या उलगडणार नाही याची खात्री आहे. तर तुम्हाला सांगायचं म्हणजे मला बरेच दिवस आळूच्या वड्या अशा करता येत नव्हत्या, म्हणजे मी करायची पण मला माहीत नव्हतं कडेने असं दुमततात म्हणून. कारण पहिलं कसं होतं, सासूबाईंनी किंवा मोठ्या मा जावांनी यांनीच असलं कामं करायची आणि जी उचल साचलची आहे ती आमच्याकडं असायची. त्यामुळं मी कधी अशा वड्या करताना पाहिलं नव्हतं, म्हणजे अशा साईडने पण कडा दुमततात म्हणून. तर नंतर मला माहीत झालं. आणि आता बघा खूप दाबून म्हणजे वडी करते मी की ती जे करून ते उलगडणार नाही. आणि मस्त अशा आपल्या आळूच्या वड्या झालेल्या आहेत बघा. आणि हे बघा जाड पण भरपूर झालेत, पानं भरपूर बसलेत त्याच्यात. तर आता ह्या तीन वळकुट्या झाल्यात आणि अजून एक होणार आहे. तर आता ह्या आपण सर्व आपल्या चार वळकुट्या झाल्यात आणि त्या ठेवल्यात मी कढईमध्ये उकडायला. तर आता उकडून त्या निब्बार झाल्यावर नंतर आपल्याला कापायच्यात. तर आता याच्यावरती झाकण ठेवून घेऊ. तर चला आळूच्या वड्या आपण उकडायला लावल्यात आणि आता आपल्याला करायचे कारलं. तर आता मी कारलं चिरून घेते आणि आता आपण मस्त मसाल्यातलं असं कारलं करूया, कारण आमच्याकडं उपवास सोडायला श्रावण महिन्यात सोमवारचं कारलं, मेथीची भाजी आणि आळूची वडी ही लागतीच. तर मी तेच करते. तर आता कारलं चिरून घेते. तर पहा आपण कारल्यासाठी वाटण काढले, तर आपण हे हावरी तीळ घेतलेत, कांदा घेतला आहे, लसूण, खोबरं आणि हे आलं आहे, कोथिंबीर आणि त्यामध्ये आपण हे चिंच भिजायला घातले, चिंच घालणार आहोत आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. तर चला आता हे वाटण ना मी कांदा चांगला परतून घेते आणि आपण वाटण वाटून कारलं शिजायला टाकू. मस्त असं मसाल्यातलं चमचमीत कारलं करणार आहोत. तर मी पाच ते सहा मिनटासाठी कारलं अगदी थोडंसं वाफळून घेणार आहे. त्यामध्ये मी टाकले तर अर्ध लिंबू टाकले, थोडंसं मीठ टाकले, जे करून त्याचा कडवटपणा संपूर्ण निघून जाईल. तर पहा आपण ना कारलं एकदम थोडंसं असं वाफळून घेतलं आहे आणि आता हे ना मी काढून घेते आणि आपण मसाल्यातलं मस्त चमचमीत कारलं करणार आहे. चला मी तेल टाकून घेते. छान आपलं तेल गरम झालं आहे आणि लसूण आपण वाटणातच घातलेलं आहे मस्त.
वाटण टाकून घेऊ आधी. त्यामध्ये आपण एवढी चिंच टाकणार आहे. तसंच आपण एवढासा गूळ टाकणार आहे. आणि कारलं खाऊन पहा, खूप छान लागतं. आंबट, गोड, तिखट, कडू सर्व प्रकार असतात. शक्यतो कडू नाही, पण आंबट गोड चवले मस्त येते बघा. तर चला, आपलं कारलं पण होत आले. आता राहिली मेथीची भाजी. आळूच्या वड्या तळून झालेत, मेथीची भाजी झाली, कारलं झाले. चला आता चपात्या करून घेऊ. तर मंडळी, आपल्याकडं श्रावण महिन्याचे चार असो किंवा पाच असो सोमवार, त्यावेळेस हे असं केळीच्या पानावरती जेवण असतं. आणि जेवणासाठी ना आळूची वडी, कारलं आणि मेथीची भाजी खूप महत्त्वाची आहे. तर ह्या तीन भाज्या असल्याच पाहिजेत. आणि डाळ भात हा प्रत्येक घरात असतो. तर हे असं जेवण असतं आमचं सोमवारचं. तर चला या उपवास सोडायला सर्वजण माझ्याबरोबर.